नमस्कार शेतकरी बंधूंनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये -जस्त आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार चारशे पन्नास रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत किंमती राहत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत किमती राहत सहा हजार रुपये जास्तीत जास्त राहत आठ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत सात हजार चारशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारणत राहत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारणत राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमीत आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमीत आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये त्रेवत आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी तुमची बाजार समिती कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा